ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्र संवाद चांगदेव पासष्टी भाग 30. ज्ञानदेवांचा चांगदेवांना उपदेश भाग 1. ओव्या आहेत 57 व 58. परमात्म स्वरूप कसं आहे, सर्वत्र एकत्वच कसं नांदत आहे, याबद्दलचा आपला प्रत्यय कसा आहे ते सांगितल्यावर ज्ञानदेव चांगदेवांना उपदेश देत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, तैसी केली या गोठी, तया उघडी जे दृष्टी, आपण या आपण भेटी आपणा माझी. स्वस्वरूपाचे ज्ञान व्हावं अशा गोष्टी मी केल्या, त्यामुळे तुझी ज्ञानदृष्टी उघडो, तुझी तुझ्यामध्येच भेट घडू. झाली या प्रळय एकार्णव, अपार पाण्याची धाव, गिळी आपुला उगव तैसे करी. प्रलयाच्या वेळी सगळीकडे पाणीच पाणी होते, ते सर्व प्रवाहाचे उगम आणि प्रवाह सुद्धा नाहीसे करते, त्याप्रमाणे तू करावस. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, ऐशा ज्ञानोदयी आपुल्याच ठाई, सुखे भेट घेई आपुली तू. नाना प्रवाहांचे गिळोनिया नाव, न ठेविता ठाव उगमासीही. प्रळयांती एक पाणीच ते पाणी, सर्वत्र होवोनी राहे जैसे. प्रपंच सहित अविद्या गिळोन, तूही सच्चित घन होई तैसा. ज्ञानदेवांनी चांगदेवांना सर्वम खल्विदम ब्रह्म या तत्वाचा उपदेश केला. आपली ही तशीच अनुभूती आहे असं सांगितलं. त्या ओघात परमात्मा स्वरूप कसं आहे, विश्वाभास होतो म्हणजे काय, परमात्म्याचे बहु होणे म्हणजे काय, सर्व काही एकरूप असूनही परमात्म्यापेक्षा जग भिन्न का वाटतं, द्रष्टा दृश्य दर्शन ही त्रिपुटी अशा अनेक मुद्द्यांची चर्चा केली. हा सर्व उपदेश लक्षात घेऊन चांगदेवाने ऐक्याचा अनुभव घ्यायचा आहे असं त्यांनी सांगितलं आहे. अर्थातच हे एकत्व ज्याचं त्यांनाच अनुभवायचं आहे. मागच्या ओवीत त्यांनी दिव्याचा दृष्टांत दिला होता. दिव्याने आपले तेज आपणच अनुभवावे, तसेच चांगदेवाने ही मौनाची अक्षरे अनुभवावी. आत्मा वेगळा व देह वेगळा, त्यांची स्वरूपेही भिन्न भिन्न. आत्मा अविनाशी तर देह विनाशी. काळावर सत्ता गाजवून कितीही जरी देह राखायचा प्रयत्न केला, कितीही सिद्धी प्राप्त केल्या, कितीही ऐश्वर जमा केले, सर्व भूतमात्रांवर सत्ता गाजवली, तरी देह हा मर्त्य आहे. तो एक दिवस जाणारच आहे, कारण ती अखंड टिकणारी वस्तूच नाही. मग जातस्यही ध्रुव मृत्यू या नियमाप्रमाणे मृत्यू झालेल्याचा जन्मही निश्चित असतो. पुन्हा तो जन्म मनुष्य योनीत मिळेल याची शाश्वती नाही. तेव्हा याच जन्मात परमात्मा तत्वाची प्राप्ती करून घेणे आवश्यक आहे. आत्मा मात्र अविनाशी आहे. या तत्वाचा अनुभव घेणे म्हणजेच परमात्मा स्वरूपच होणे आहे. अशा एकात्म बोधाच्या स्थितीत कशी अवस्था होते त्याचे ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीत वर्णन केलं आहे. तेथ ब्रह्म आत्मा ईशू या या बोला मोडे सौरसू, न बोलणे याही पैसू नाही तेथे, न बोलणेही न बोलोनी, ते बोलीजे तोंड भरुनी, जाणीव नेणीव नेणोनी जाणी जेते.
त्या स्वरूपी ब्रह्म, आत्मा, ईश या शब्दांचा काही लाग लागत नाही. कारण एकरस स्वरूपात अनात्मा व नियम्य यांच्या सापेक्ष असणारे जे ब्रह्म, आत्मा, ईश हे जे बोलणे, त्यांच्या सापेक्ष जे न बोलणे, त्या न बोलण्याला देखील तेथे अवकाश राहत नाही. न बोलणे देखील न बोलून ते तोंड भरून बोलावे व जाणीव नेणीव या दोन्हींचे भान टाकून ते जाणावं. त्यासाठी ज्ञानदेव प्रलयाचं उदाहरण देतात. नदी, नाले, डबके, तलाव, झरे, धबधबे अशा अनेक रूपाने पाणीच दृष्टोत्पत्तीस येत असतं. पण त्याच्या विविध रूपांवरून आपण त्यांना वेगवेगळी नावं देतो. पण प्रलयकाळी पृथ्वीवरील पाणी वाढत जाते. इतकं वाढतं की ते हिमालयादी पर्वतातील आपल्या उगमापर्यंत जाऊन पोचते. मग त्यात सर्व नामरूपे हरपून जातात. तसेच जोवर आपला मी संकुचित आपल्या देहापुरता मर्यादित आहे तोपर्यंत आपल्याला भेद जाणवत राहतात. हा मी जसजसा विशाल होत जाईल तस तसा हे विश्वाची माझे घर असा प्रत्यय येत जाईल. तेव्हा हा मीपणा घालवण्यासाठी म्हणजेच विशाल करण्यासाठी देहबुद्धी ते आत्मबुद्धी करण्याची गरज आहे व ती ज्याची त्यानेच करायची आहे. गुरु फक्त मार्गदर्शन करतात. मार्ग हा ज्याचा त्यालाच चालावा लागतो. यापुढील ज्ञानदेवांनी चांगदेवांना केलेला उपदेश आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.